म्हणजे आदरणीय सत्यवान रेडकर सरांच्या भाषणानंतर, मार्गदर्शनानंतर मी काही बोलावं असं मला वाटत नाही. दोन तास जवळजवळ मंत्रमुग्ध करणारं त्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं. हल्लीचं युग हे स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये जर टिकायचं असेल तर सातत्यानं अभ्यास, सराव हा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि ज्यांना स्पर्धा परीक्षांची वाट चोखाळायची आहे, स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आपलं भवितव्य घडवायचं आहे, आपलं करिअर घडवायचं आहे, त्यांना तर हे मार्गदर्शन खरोखरच अतिशय उपयुक्त आहे. जेव्हा राणे मॅडमनी मला सांगितलं की सर आज असा असा कार्यक्रम आहे, आता कसं होतं की थोड्याशा वयाच्या मर्यादा येतात. सत्यवानजींचं वय आहे सदतीस आणि माझं त्याच्या विरुद्ध आपले करा त्र्याहत्तर. आता हा चाळीस वर्षाचा फरक आहे, त्यामुळे वयानुसार थोड्याफार व्याधी, थोड्याफार त्रास होतो. परंतु मी आज येऊ शकलो आणि त्यांचं मार्गदर्शन ऐकू शक ऐकू शकलो हे खरोखर मी माझं भाग्य समजतो. अतिशय मी सुद्धा शिक्षक आहे. शिक्षक विद्यार्थ्यांना आधी कृषी विद्यापीठामध्ये जवळजवळ पस्तीस वर्ष, आणखीन इथे गेली तेरा वर्ष माझा विद्यार्थ्यांशी सातत्यानं संपर्क आहे. विद्यापीठामध्ये असताना शेतकऱ्यांच्या सोबत संवाद साधायचो, परंतु एक विषय घेऊन त्याबद्दल उगाच विद्वज्जड, म्हणजे हा शब्द मी मुद्दामून उच्चारला, विद्वज्जड शब्दाचा अर्थही तुम्हाला माहीत नसेल, म्हणजे खूप विद्वान असल्याचा आविर्भाव आणून, अभिनिवेश आणून मार्गदर्शन करायचं ते सगळ्यांच्या डोक्यावरून जात असतं. परंतु स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करायची अतिशय हसत खेळत आणि मुद्देसूदपणे त्यांनी आपल्यासमोर मांडलं. मला निश्चित खात्री आहे की तुम्हाला कोणालाही कंटाळा आला नसणार, कारण त्यांनी ते भाषण त्याच पद्धतीनं केलेलं होतं. अतिशय योग्य ठिकाणी विनोदाची पेरणी. मी म्हणजे मागे बसलो होतो, खरं म्हणजे अशी भाषणं ही समोर बसून ऐकायची असतात, कारण असे वक्ते जेव्हा बोलतात तेव्हा ते फक्त त्यांच्या मुखातून बोलत नाहीत, तर त्यांच्या देहबोलीतून बोलत असतात, त्यांच्या चेहऱ्यावरच्या हावभावांमधून बोलत असतात. हे सगळं तुम्ही अनुभवलं, मला इथनं अनुभवता आलं नाही, याची थोडीशी खंत वाटते. परंतु निश्चितपणे त्यांचं भाषण अतिशय प्रभावी झालं. आणि काय करायचं स्पर्धा परीक्षेची तयारी म्हणजे नेमकं काय करायचं हे तुम्हाला निश्चितपणे समजलं असणार, याची मला एकशे आठ टक्के खात्री आहे. फक्त त्यांनी जे मुद्दे तुम्हाला लिहून दिले, अतिशय महत्त्वाचे असे मुद्दे आहेत, ती वही सांभाळून ठेवा. नुसती सांभाळून ठेवा ठेवू नका, त्या वहीमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्याची पारायण करा. त्या मुद्द्यांची फक्त पारायण करू नका, त्या मुद्द्यांच्या माध्यमातून त्यांनी जे सुचवलंय, जी कृती करायला सांगितलेलं आहे ती कृती करा. म्हणजे निश्चितपणे तुम्ही कुठल्याही स्पर्धा परीक्षेला यशस्वीपणे सामोरे जाऊ शकता. लाखो विद्यार्थी जेव्हा भारतामध्ये यू पी एस सी संघ सेवा आयोग, संघ लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करतात, त्यातून फक्त दीडशे दोनशे अशी काही म्हटलं की I A S होतात, कलेक्टर होतात. मला आठवतं आमच्या कृषी महाविद्यालयामध्ये दापोलीच्या म्हणजे वीस टक्के विद्यार्थी हे बाहेरच्या राज्यांमधनं आलेले असतात फेलोशिप घेऊन. याच्यामध्ये बिहार, यू पी, राजस्थान इथनं आलेली मुलं ही इतका अभ्यास करायची. फर्स्ट इयरला तो मुलगा आला की त्यांच्याकडे ती यू पी एस सीची, मी प्राचार्य असताना मुद्दामहून त्यांच्या हॉस्टेलवर सुद्धा यू पी एस सीची, एम पी एस सीची स्पर्धा परीक्षांना लागणारी पुस्तकं, मग त्याच्यामध्ये जनरल नॉलेजची असतील, काही एन सी ए आर टीची पुस्तकं असतील, ही सगळी पुस्तकांचे संच आम्ही तिथे उपलब्ध करून ठेवले होते. त्यांच्यासाठी लायब्ररी ठेवली होती की ते विद्यार्थी रात्री कितीही वेळ बसून ती पुस्तकं वाचू शकतील. आणि मला सांगायला आनंद वाटतो की मी प्राचार्य असताना आणि दोन हजार अकराला मेमध्ये निवृत्त झालो, तोपर्यंत जे विद्यार्थी होते त्यातले चार विद्यार्थी आज कलेक्टर आहेत. आमच्या कृषी विद्यालयातले. आणि तहसीलदार प्रांत तर किती महाराष्ट्रभरामध्ये आपल्या आहेत. त्याच्यासाठी स्वतःला जी एक शिस्त लावावी लागते ती शिस्त अतिशय आवश्यक. म्हणजे आपलं वेळापत्रक, दैनंदिन वेळापत्रक जे आहे, इतके तास मी अभ्यास करणार म्हणजे करणार, इतके इतके तास कॉलेजचा अभ्यास, इतके तास M P S C U P S सीचा अभ्यास करणार म्हणजे करणार. मला आठवतं आपल्या चिखलगावला जे लोकमान्य टिळक राजा दांडेकर आणि रेणुताई दांडेकरांनी उभं केलेले एक संस्था आहे, तिथे एकदा अविनाश धर्माधिकारी हे आपले सनदी अधिकारी आहेत, I S आहेत, त्यांनी मला सांगितलं होतं, मी त्यांच्याशी चर्चा करताना तुम्ही कसं ते केलं, तर म्हणाले काही नाही, मी ठरवलं की यावर्षी I U P S सीची एक्झाम क्रॅक करायची. मग केलं काय? काय नाही, सगळी पुस्तकं घेतली, एक महिना सिंहगडावर जाऊन बसलो. एक महिना ते खाली उतरले नाही, बाकी सगळे व्यवहार त्यांचे तिथे होते. एक महिना फक्त त्यांनी यू पी एस सीचा अभ्यास केला. एक महिना म्हणजे त्यातले वीस वीस तास ते नुसता अभ्यासच करत होते आणि पहिल्याच प्रयत्नात ते U P S C crack झाली, त्यांनी केली आणि ते कलेक्टर झाले. मनोहर जोशी आपले त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यांचे खाजगी सचिव म्हणून ते काम करत होते. परंतु नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे राजकारण आणि हे आपलं काम नव्हे, म्हणून त्यांनी निवृत्ती घेतली, स्वेच्छानिवृत्ती, आणि त्यांनी स्वतःची Chanakya academy U P S C आणि एम पी एस सी याच्याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करते पुण्याची, ती स्थापन केली. त्यांचे अनेक विद्यार्थी या परीक्षांमध्ये पा पास होत असतात. तर सांगायचा अर्थ असा की त्याच्यासाठी ध्यास हवा फार, आणि जसं सरांनी सांगितलं की वेडं व्हावं लागतं, वेडी माणसंच काहीतरी चांगलं घडवून आणू शकतात. तसं तुम्हाला ज्यांना इच्छा आहे त्यांनी या स्पर्धा परीक्षेच्या मार्गावर वाटचाल करताना वेड्यासारखं दौडावं आणि निश्चितपणे यश तुम्हाला मिळेल ज्यांची इच्छा आहे. आणि सरांनी इतक्या मोकळेपणाने, खरं म्हणजे इतकी मोठी व्यक्ती स्वतःचा मोबाईल नंबर इतरांना देत नाही, कारण त्यांना आताच खाजगी आयुष्य त्यांचं काय असेल याची मी कल्पना करू शकतो, कारण त्यांना किती ठिकाणाहून फोन येत असतील. अडीचशे जवळपास त्यांचे व्याख्यानं झाले, म्हणजे किती विद्यार्थ्यांचे त्यांना फोन येत असतील, किती किती प्रकारची चौकशी ते करत असतील, मग हे घरच्यांना किती वेळ देऊ शकत असतील आणि त्यांचं खाजगी आयुष्य कसं असेल, ते नसेलच, कारण त्यांनी वाहून घेतलं आहे एक ध्येय ठेवून. त्याची त्यांची इच्छा मनस्वी ही आहे की कोकणातल्या विद्यार्थ्यांना, आपले फार विद्यार्थी, कमी विद्यार्थी या स्पर्धा परीक्षा देतात आणि उच्च पदावर आहेत, तो ध्यास आणि त्यांची इच्छा, त्यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी तुमची आणि माझी पण आहे. आपण त्यांना शब्द देऊया की आमच्या महाविद्यालयातील आज इथं उपस्थित असलेले विद्यार्थी यांच्यापैकी निश्चितपणे अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षांना सामोरं जातील, यश मिळवतील आणि महाविद्यालयाच्या नावाबरोबर, कुटुंबियांच्या नावाबरोबर, गावच्या नावाबरोबर तुमचंही नाव उज्ज्वल करतील. कारण पहिलं त्यांना पहिलं पाऊल, या मार्गावर पहिलं पाऊल टाकण्याची ताकद आणि दिशा तुम्ही दिली. तुमचे मनपूर्वक आभार सर. आणि या संस्थांनी मला ते नावच राणे मॅडमनी दाखवलं, ते कुणबी ऋणानुबंध सेवा संस्था.
कुणबी ऋणानुबंध सेवा संस्था.
हा ऋणानुबंध शब्द असा आहे की काही ना काही आपले ऋणानुबंध असतात, म्हणूनच काही व्यक्ती आपल्या आयुष्यात येतात. मग ते पूर्वजन्माचं पुण्य असेल, पूर्वजन्माचं काहीतरी सुकृत असेल, त्यामुळं ही मंडळी आपल्या संपर्कात येतात आणि त्यांच्या माध्यमातून आपला विकास आपल्याला साधता येतो. अतिशय सुंदर असं नाव या संस्थेचं आहे आणि अतिशय सुंदर असं तीन वर्षात संस्थेनं केलेल्या कामाचा आढावा प्रास्ताविकामध्ये मॅडमनी घेतला. मला खरोखर खूप आनंद झाला. आपल्या संस्थेला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि जे काही मला एक व्यक्ती म्हणून, जरी आता वय साथ देत नसलं तरी एक व्यक्ती म्हणून मला जे काही शक्य आहे ते मी सर्व आपल्या संस्थेसाठी करेन. आमच्या महाविद्यालयाची मंडळी, व्यवस्थापन आपल्यासोबत निश्चितपणे राहील. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि एक चांगली संधी आम्हाला आणि आमच्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना उपलब्ध करून दिल्याबद्दल मनपूर्वक आभार. जय हिंद, जय भारत.